तर हा आहे डे टेन जो मी रेकॉर्ड केला नव्हता. सो आता तुम्ही बघा direct day eleven.
Welcome back to day eleven of vlog. Actually day eleven काल होता, पण तो आम्ही जास्त काय बनवला नाही म्हणून मी तो टाकला नाही. सो हा डे ट्वेल्व आहे आमचा आणि तुमच्यासाठी तो डे इलेवन आहे. सो आता बघू शकता तुम्ही आमची सोनी रेडी आहे. म्हणजे हे एवढा पेंट करायचं आहे अजून. एक फालतूगिरी चालू आहे इथं, काम कमी आणि फालतूगिरी जास्त चालू आहे. सगळे आपापले कामं करतात आणि आज यांनी दादाचं बूट घेतलेला आहे. बघा बघा बघा, लेवल वनचा हेल्मेट पण घातलाय.
बघा.
बीजीएमआयच्या लेवल वनचा हेल्मेट, फक्त ग्रीन कलर करायचा बाकी आहे त्याला. दादा,
आता तुम्ही बघू शकता किती काम करतो. आता मी मुद्दाम ब्लॉग काढायला लावलाय, कारण मी आता काम करतोय म्हणून काढायला लावलाय. हे जेव्हा मी बसलेलो असते तेव्हाच ब्लॉग काढतो.
कारण की तू नेहमीच बसलेला असतात, मग कधी पण ब्लॉग करा, तो बसलेलाच असते. आज काम करते.
ए आपली ही घे.
तर तुम्ही बघू शकता, फक्त मोबाईल चालू केल्यावर सगळ्यांचे हात चालू होतात, खास कर आर्यन.
बोट गब्बस.
त्याला फक्त काकूची गरज आहे, नाही <laughs> फक्त शिव्या देतो बस.
ए गप.
आणि जो हा ब्लॉगिंग करतो त्याला only boat, only and only boat.
हे एवढे दिवस मी काम दाखवत नव्हतो, कारण मी यांचं काम बघत होतो आधी. आता दिवस कमी राहिलेत म्हणून आता माझे थोडा हात पाय चालवायला लागलो मी. यांना चार दिवस लागले दोन पिलर बनवायला,
तू बोल ना, विसरलेला आज आठवण आली.
आणि मी एका दिवसात दो एक तासात दोन पिलर बनवले. चार दिवस आणि एक तास. आता थोडा फास्ट फास्ट काम करायला लागेल, दिवस संपलेत आता आणि सगळ्यांची ताकद पण संपले, पण माझी आता जागी झालंय.
ए बारीक वाला ड्रेस दे ना केतन मला, एकदम बारीक वाला, एकदम बारीक वाला दिलेला बघ तुला मी.
बाय बाय.
तुला विचारून फोडला ना,
पोटात पोटात दुखतोय, पोट लागत.
चार दिवस झाले ते मी पिलर बघतोय,
फोडला ना.
गो गो का
ते दिव्यांचे स्तंभ.
पाचवा पाचवा दिवस
आजचा पाचवा दिवस, पण तो आल्यापासून तेच गिरवते. मला समजत नाही तो काय गिरवतोय.
शेडिंग दिलं, दाखव शेडिंग दाखव तुझी.
शेडिंग तर शेडिंगचा काय ॲश पण नाही दिसत. माझ्या आजोबांनी जेवढे ब्रश नाही फिरवलेत तेवढे त्याने आज फिरवलेत, पण कायच फरक दिसत नाही त्यात.
मला पाहिजे काय रे?
दे मला दे.
आणि आमची मॅडम स्वतः
कोण नाही बोल.
ए, खायला पाहिजे काय?
स्वतः मॅडम हो पाहिजे जाऊ
लेस.
नाही मिळेगा.
स्वतः आज शूट करून आलोय, तर तिला वाटते मी काय करून आलो नाही काय नाही.
मी मी काय मी झूठ बोलायला होतं, मला विकनेस आलाय.
आल्यापासून चौताल आहे, पण जाऊ दे आता काय सहन करतो. थोडे दिवस मी काम नाही केलं, आज आज मी काम करायला लागलोय तर माझ्या डोक्याला भजी करते.
बाता कमी मार, बाता कमी मार,
डोक्याला शांतता पाहिजे काम करायला.
काम कमी बाता तुझे जास्त.
एक किरकिरमध्ये कसं काम होईल?
काय पाहिजे तुझे तर डोकात नाही.
मी थोडा आता फ्रीजमध्ये बसून आलोय, मला जरा बरा वाटतंय.
मोठा नंबर एक.
काम चाललेलं आहे. <clears throat> माझे दोन पिलर झालेत बनवून, टिश्यू लावून.
अरे हे बघ, इथे खालून दिसतेय.
आणि काय दिसते
हे काय खालून दिसते, खाली लावले.
मग मारलं पेंटिंग.
पेंटिंग नाही.
सकाळपासून पेंटिंग मारा चाललाय, पण तिची पेंटिंग रात्री चालू झाली.
ओय
सकाळी नऊ वाजता पेंटिंग मारली होती, पण शूट मुलं ती कॅन्सल झाली.
ओय सकाळी पण कोण नाही नऊ वाजता मारणार होता.
पण घरी आली चार वाजता,
चारला नाही आलो, साडेपाचला आलो.
साडेपाचला आली,
साडेपाचला पण नाही आलो, साडेसातला आलो नंतर. आणि
नऊला आली. आम्ही आलो दहाला, बाहेर गेलेलो. तर ही बघते ते येऊन झोपलंय.
ए मग मी आजारी आहे, तुला काय?
काय आजारी आहे,
आजारी असून काम करतोय ना, ते इम्पॉर्टंट आहे.
पण ती मेहनत बघा, तुम्हाला दाखवतो मेहनत.
मेहनत बघा काय दुखले हात माझे बघितलं.
आणि याची मेहनत बघा आधी.
<laughs> आई सगळी चिक्कल करून ठेवलं खाली.
ही माझी मेहनत एका दिवसाची आणि म्हणजे यांच्या चार दिवसांची. आणि ही पेंटिंग करते.
लवकरच डेकोरेशन बघायला भेटल तुम्हाला दोन दिवसामध्ये, अजून दोन दिवस, कारण की पुट्ट्यांची कमतरता असल्यामुळे आम्हाला पुट्टे नाही भेटत आहे हे कव्हर करायला.
आता फक्त तो खाल खालचा बेस राहिलाय,
बेस नाही, नको बोलू,
काय बोलतो त्याला, ते खालचा कव्हर करायचा आहे.
कव्हर करायचं बोल. बस झालं, लोक खाली येतं बेस. पहिले तीन ब्लॉग मध्ये बेस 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 ऐकू.
तर आम्हाला ते खालचा पॅक करण्यासाठी पुट्टे पाहिजे, ते सध्या आम्हाला भेटत नाही मोठे मोठे. जर कोणची तर पुट्टे असतील मोठे तर आम्हाला सांगा प्लीज,
प्लीज कॉन्टॅक्ट.
कमेंट मध्ये.
कमेंटमध्ये सांगा, नाहीतर मेसेज करून सांगा, आम्हाला समजेल. आम्ही स्वतः घरी येऊ घ्यायला, <laughs> तुम्हाला त्रास नाही देणार. अशी भक्ती म्हात्रे बोलते.
जवळ असले तर जा, नाही तर मुंबईवरून कधी मेसेज टाकला तर.
मुंबई मुंबईवरून मेसेज नका टाकू. जर आम्हाला आस घराच्या आसपास कोण असेल तर कृपया सांगा आम्हाला.
घर कुठे जा,
घर आमचं आहे मोरा, मोरा
त्याच्या आसपास असेल तर
काय
करण.
तो उलवे बिलवेचा मेसेज दिलो.
आता केतन मेन मेन काम त्याचा बघा. ये दोन चार दिवसापासून ते दोनच. आता त्यांनी जराशा जराशी त्याला
तो मी काम करीन, मला ते मग तोच करत
<laughs> आता भक्तीला सांगते ते करायला, ते एक दोन लाईनी ठेवल्या उद्यासाठी त्यांनी, एक दोन लाईनी. तर आता भक्तीला सांगते ते करायला, म्हणजे उद्या त्याला दुसरा काम, दुसरा काम म्हणजे तो काहीतरी खोडी काढेल त्याच्यात त्याचे आणि तोच काम करेल परत.
सो इथे मी माझा ब्लॉग एंड करत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि इथपर्यंत आमचं डेकोरेशन दादा टाकते <laughs> आणि एवढं झालाय, एवढा झालाय तुम्ही बघितला. आता मी आज जाम थकले, आता जाम टाईमपर्यंत मी काम केलंय.
चादर कुठे आहे?
आ काय माहीत, जाम टाईमपर्यंत मी काम केलंय, सगळे गेले आणि मी एकटीच पेंटिंग करत बसलेलो, कारण की आता जास्त दिवस नाही राहिले, थोडंसं सिरियसली घेणं गरजेचं आहे.
त्याच्यावर.
पण आता माझी कंबर जवाब देते आणि हातपाय जवाब देत आहे. सो मी आता उद्या करणार आणि उद्या काय पण करून हा तरी ॲटलिस्ट पेंट करणारच मी, हा तरी पूर्ण मी पूर्ण पेंट करणार. हे लाईनी मारूनच हे लाईनी मारूनच माझी कमरेचा काटा गेला. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Stay tuned.